जळगावमधून जळगाव रेल्वे अपघात प्रकरणी एक महत्त्वाची अपडेट आहे, कारण आग लागली म्हणून अफवा पसरवणारा चहावाला फरार झालेला आहे. पुष्पक एक्सप्रेस जेव्हा जळगाव स्टेशनवरून निघाली तेव्हा धूर निघत असल्याचं चहावाल्यानं पाहिलं. त्यानंतर त्याने आग लागल्याची बोंब ठोकली. घाबरलेल्या प्रवाशांनी धावत्या एक्सप्रेसमधून यावेळेस उड्या घेतल्या असल्याचं देखील बघायला मिळालं. चहावाल्याच्या अफवेने प्रवाशांनी उड्या घेतल्या आणि अफवा पसरवणारा चहावालाच आता फरार झाला असल्याचं कळतं.
पुढे काही नाही आहे, इथपर्यंत आहे बस अनिल.
ही अतिशय भीषण अशी दुर्घटना खरं तर घडलेली होती. ती म्हणजे रेल्वेने प्रवास करत असलेल्या प्रवाशांना रेल्वेमध्ये आग लागली असल्याची माहिती मिळाली, मात्र ती अफवा होती. आगीपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी त्यांनी उड्या घेतल्या आणि त्यामध्ये दुसऱ्या बाजूने येणाऱ्या रेल्वेने त्यांना धडक दिली आहे आणि त्यामध्ये तब्बल 13 जणांचा मृत्यू झाला आहे.
पुढे काही नाही आहे, इथपर्यंत आहे बस अनिल.
जळगावमधून जळगाव रेल्वे अपघात प्रकरणी एक महत्त्वाची अपडेट आहे, कारण आग लागली म्हणून अफवा पसरवणारा चहावाला फरार झालेला आहे. पुष्पक एक्सप्रेस जेव्हा जळगाव स्टेशनवरून निघाली तेव्हा धूर निघत असल्याचं चहावाल्यानं पाहिलं. त्यानंतर त्याने आग लागल्याची बोंब ठोकली. घाबरलेल्या प्रवाशांनी धावत्या एक्सप्रेसमधून यावेळेस उड्या घेतल्या असल्याचं देखील बघायला मिळालं. चहावाल्याच्या अफवेने प्रवाशांनी उड्या घेतल्या आणि अफवा पसरवणारा चहावालाच आता फरार झाला असल्याचं कळतं.
पुढे काही नाही आहे, इथपर्यंत आहे बस अनिल.
ही अतिशय भीषण अशी दुर्घटना खरं तर घडलेली होती. ती म्हणजे रेल्वेने प्रवास करत असलेल्या प्रवाशांना रेल्वेमध्ये आग लागली असल्याची माहिती मिळाली, मात्र ती अफवा होती. आगीपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी त्यांनी उड्या घेतल्या आणि त्यामध्ये दुसऱ्या बाजूने येणाऱ्या रेल्वेने त्यांना धडक दिली आहे आणि त्यामध्ये तब्बल 13 जणांचा मृत्यू झाला आहे.
पुढे काही नाही आहे, इथपर्यंत आहे बस अनिल.